संविधान बदललं पाहिजे ही भूमिका कोणाची आहे? तर नरेंद्र मोदीची भूमिका आहे, भारतीय जनता पक्षाची भूमिका आहे. संविधान बदललं तर आरक्षण गेलं.
दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये भारतीय संविधान हा केंद्रबिंदू ठरलेला आहे. एका बाजूला भारताचं संविधान बदलणारी टीम आहे तर दुसऱ्या बाजूला भारताचं संविधान वाचवणारी टीम आहे. अशा प्रकारची ही निवडणूक सध्या सुरू आहे. असं असलं तरीही नरेंद्र मोदी हे म्हणतायत की भारताचं संविधान स्वतः ज्यांनी संविधान तयार केलेलं आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जरी आले तरी ते भारताचं संविधान बदलू शकणार नाहीत. तर दुसऱ्या बाजूला याच नरेंद्र मोदी यांच्या टीममधले अनेक लोक हे भारताचं संविधान बदलण्याची भाषा सातत्यानं करत असताना पाहायला मिळत आहेत. नरेंद्र मोदी यांनी भारताचं संविधान कोणीही बदलू शकणार नाही अशी भाषा जरी केलेली असली तरी त्यांच्या टीममधले लोक सातत्याने भारताचं संविधान बदलण्याची भाषा करत आहेत आणि म्हणूनच भारताच्या संविधानाला कुठेतरी धोका निर्माण झालेला आहे का असं देखील म्हटलं जाते. नरेंद्र मोदी यांनी भारताचं संविधान कोणीही बदलू शकत नाही असं जरी म्हटलं असलं तरी काल ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी असं म्हटलेलं आहे की नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्ष यांचा मूळ अजेंडा हा भारतीय संविधान बदलणं आहे. बघूया ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर त्यांच्या एका मुलाखतीमध्ये काय म्हणाले होते.
संविधान बदललं पाहिजे ही भूमिका कोणाची आहे? तर नरेंद्र मोदीची भूमिका आहे, भारतीय जनता पक्षाची भूमिका आहे. संविधान बदललं तर आरक्षण गेलं, गेल्यानंतर आरक्षण कोणाला द्यायचं तर तुम्हीच सांगताय कोणाला द्यायचं. आणि म्हणून मित्रो, मोदी सारखा खोटारडा दुसरा तिसरा कोणीच मी या ठिकाणी पाहिलेला नाही.
ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी नरेंद्र मोदीवरती टीकास्त्र जरी सोडलेलं असलं की ते भारताचं संविधान बदलू पाहत आहेत, तरीही नरेंद्र मोदी यांचं म्हणणं असं आहे की स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जरी आता आले तरी ते भारताचं संविधान बदलू शकणार नाहीत, त्याच्यामुळं कोणीही भारताचं संविधान बदलू शकणार नाही. असं जरी असलं तरी भारतीय जनता पक्षाच्या गटामधून वारंवार भारतीय संविधान बदलण्याची भाषा केली जाते आहे. स्वतः नरेंद्र मोदी यांच्या आर्थिक समितीचे जे सल्लागार आहेत ते बिबेक देबेरॉय यांनी काही दिवसापूर्वी द मिंटमध्ये एक लेख लिहिला होता आणि त्यांनी देखील भारताचं संविधान बदलणं गरजेचं आहे, दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत भारताला एका नव्या संविधानाची गरज आहे असं म्हटलेलं होतं. इतकंच नाही तर त्याच्या पुढे जाऊन भारतीय जनता पक्षाचे खासदार अनंत हेगडे यांनी देखील म्हटलेलं होतं की आम्हाला जर चारशेपेक्षा जास्त जागा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मिळाल्या तर आम्ही भारताचं संविधान बदलू आणि आम्हाला चारशे पार कशासाठी करायचं आहे तर आम्हाला भारताचं संविधान बदलायचं आहे. अनंत हेगडे यांचा मुद्दा क्लोज होतो की नाही तोपर्यंतच दुसरीकडे दुसरीकडे ज्योती मिर्धा यांनी देखील ज्या राजस्थानच्या नागौरमधून लोकसभेची निवडणूक भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर लढवत आहेत त्या ज्योती मिर्धा यांनी देखील आम्हाला भारताचं संविधान बदलायचं आहे अशा प्रकारची भाषा केलेली आहे. जर आम्हाला लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये आम्हाला जर बहुमत मिळालं तर आम्ही भारताचं संविधान नक्की बदलू अशा प्रकारची भाषा ज्योती मिर्धा यांनी केलेली आहे.
ज्योती मिर्धा यांचं स्टेटमेंट क्लोज होतं की नाही तोपर्यंतच सध्या राजस्थानच्या उपमुख्यमंत्री दिया कुमारी यांनी देखील भारताचं संविधान हे काळानुसार बदलणं गरजेचं आहे असं म्हटलेलं आहे.
लालू प्रसाद यादव जी का कहना है कि चार सौ पार इसलिए कह रहे हैं क्योंकि संविधान में चेंजेस लाना चाहते हैं संविधान के।
नहीं, वो तो चेंजेस जो भी आएंगे आएंगे, पहले भी तो आए, तीन सौ सत्तर भी तो हमने किया क्योंकि हमारी मेजोरिटी थी। ऐसे बहुत सारे डिसीजंस आगे भी लेने हैं ना, लेने हैं बिल्कुल, और उसके लिए ज़रूरी है कि हमारी मेजोरिटी होनी चाहिए। और ये सारी डिसीजंस जो हैं ये हमारे देश को एक विकसित भारत बनाने की ओर ले जाने के ही डिसीजंस हैं और बहुत ज़रूरी डिसीजंस हैं। हम लोग चाहते हैं हमारा देश एक मजबूत देश बने, एक आत्मनिर्भर देश बने, एक डेवलप्ड नेशन की श्रेणी में आए। अभी हम लोग उसमें नहीं थे दस साल पहले, अब धीरे धीरे आने लगे हैं। अगर हम चाहते हैं कि विश्व की नंबर वन अर्थव्यवस्था बने तो उसके लिए ज़रूरी है कि हम लोग हमारे जो पुराने कानून थे, पुरानी बहुत सारी चीज़ें हैं जिनको बदलने की आवश्यकता है, जो कि मोदी जी करेंगे।
भारतीय संविधानामध्ये आम्ही बदल करणार आहोत हे त्यांनी ठासून सांगितलेलं आहे आणि त्यांनी असंही म्हटलेलं आहे की ज्या पद्धतीनं कलम तीनशे सत्तर बदललं गेलं त्याच पद्धतीनं जुने कायदे बदलण्याची वेळ आता आलेली आहे. दिया कुमारी या राजस्थानच्या उपमुख्यमंत्री आहेत. हे जे सगळे लोक आहेत याच्यामध्ये विवेक देबेरॉय असतील, अनंत हेगडे असतील, ज्योती मिर्धा असतील, दिया कुमारी असतील, हे जे सगळे लोक आहेत हे सगळे लोक भारतीय जनता पक्षाच्या कोणत्या ना कोणत्या मुख्य पदावरचे लोक आहेत. बिबेक देबेरॉय हे भारताच्या पंतप्रधानाच्या सल्लागार समितीचे चेअरमन आहेत, आर्थिक सल्लागार समिती जी आहे त्या सल्लागार समितीचे ते चेअरमन आहेत. अनंत हेगडे भारतीय जनता पक्षाचे दोन हजार एकोणीसमध्ये निवडून आलेले खासदार आहेत. ज्योती मिर्धा या राजस्थानमधून भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावरती निवडणूक लढवत आहेत, तर दिया कुमारी या राजस्थानच्या उपमुख्यमंत्री आहेत. नरेंद्र मोदी यांच्या टीममधले हे सगळेच लोक सातत्याने भारताच्या संविधान बदलाची भाषा करत आहेत. एका बाजूला त्यांचे प्रमुख याचा अर्थातच नरेंद्र मोदी असं जरी म्हणत असले की भारताचं संविधान कोणीही बदलू शकणार नाही, तरीही दुसऱ्या बाजूला त्यांच्याच टीममधले लोक भारताचं संविधान बदलण्याची भाषा सातत्याने करत आहेत. हे सगळं बोलणं जरी झालेलं असलं तरीही भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयाकडून किंवा नरेंद्र मोदी यांच्याकडून कोणतीही ताकीद या बोलणाऱ्यांना आतापर्यंत देण्यात आलेली नाही की तुम्ही अशा प्रकारचे स्टेटमेंट करू नका, भारताचं संविधान आपल्याला बदलायचं नाही, अशा प्रकारचं कोणतंही स्टेटमेंट त्यांनी या त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये केलेलं नाही. खरं तर आतापर्यंत भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयामधून असं एक पत्र निघणं गरजेचं होतं की कोणत्याही खासदाराने, कोणत्याही भारतीय जनता पक्षाच्या सदस्याने कुठल्याही भाषणामध्ये भारताचं संविधान बदलण्याची भाषा करू नये, अशा प्रकारचं एक पत्र भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयामधून निघणं गरजेचं होतं, परंतु ते निघालेलं नाही आहे. आणि त्याच्यामुळेच कुठे ना कुठे असा संशय येतो की भारतीय जनता पक्षाचा आणि नरेंद्र मोदी यांचा मूळ अजेंडा हा भारताचं संविधान बदलणे आहे का? आणि म्हणूनच ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी देखील कालच्या त्यांच्या स्टेटमेंटमध्ये असं म्हटलेलं आहे की नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्ष यांचा मूळ हेतू, मूळ उद्देश, मूळ अजेंडा हा भारताचं संविधान बदलण्याचा आहे. आणि म्हणूनच एका बाजूला नरेंद्र मोदी यांची टीम भारताचं संविधान बदलू पाहत आहे, तर दुसऱ्या बाजूला भारताचं संविधान वाचवणारी एक टीम आहे. भारताचं संविधान हे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचं केंद्रबिंदू ठरलेलं आहे असं म्हणायला देखील हरकत नाही. एका बाजूला ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर असतील किंवा त्यांचे विविध पदाधिकारी असतील किंवा ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरप्रमाणेच इतर जे काही छोटे मोठे पक्ष असतील त्या सर्वच पक्षांना असं वाटतं की भारताचं संविधान सध्या धोक्यात आलेलं आहे. परंतु भारताचं संविधान धोक्यात नाही आहे असं भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयाकडून अजूनही सांगण्यात आलेलं नाही आहे किंवा बिबेक देबेरॉय, ज्योती मिर्धा, अनंत हेगडे, दिया कुमारी यांच्या विरोधामध्ये कोणतीही ॲक्शन भारतीय जनता पक्षाच्या वतीने घेण्यात आलेली नाही आहे किंवा भारतीय जनता पक्षाच्या वतीनं असं एकही पत्र काढण्यात आलेलं नाही. त्याच्यामुळं असं गृहीत धरता येऊ शकतं का की नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्ष यांचा खरोखरच जो मूळ अजेंडा आहे तो बाळासाहेब आंबेडकर म्हणतात त्याप्रमाणेच आहे, त्यांना भारताचं संविधान बदलायचं आहे. जर बदलायचं नसेल तर भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयाकडून तशा पद्धतीचं पत्र काढणं गरजेचं आहे आणि या सगळ्याच लोकांवरती एक मोठी ॲक्शन देखील घेणं गरजेचं आहे असं वाटतं. आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्ष यांचा मूळ अजेंडा खरोखरच ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर म्हणतात त्याप्रमाणे भारताचं संविधान बदलण्याचा आहे का? आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.